Hello friend, me Surekha. Welcome to my YouTube channel. तर आज ब्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही आलेलो आहोत पुणा स्टेशनला आणि आम्ही जातो आहे मुंबईला मम्मीकडे. तर खूप मुश्किलीने आम्हाला तिकीट भेटले. खूप ट्रेन फुल आहेत, सगळ्यांना सुट्ट्या लागल्यात म्हणून ट्रेनला खूपच गर्दी. तर आता आम्ही इथे स्टेशनला पोचलो आणि बघतो तर काय, आमची ट्रेन 1 घंटा लेट आहे. तर आता वाट बघल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही. तर इथे बसावं लागेल 1 तास वाट बघत. आणि अजून ट्रेनला प्लॅटफॉर्म पण दिलेला नाही, कुठल्या प्लॅटफॉर्मला येणार आहे. आणि बंटूचं काय, बंटूची मस्ती चालू आहे, खुशीला त्रास देत राहतो बार बार. आणि आता इकडे वाट बघितल्याशिवाय काहीच नाही. तर चला वाट बघूया ट्रेनची, कधी येते ट्रेन, कधी येते ट्रेन, चाललं आहे. तर आता आम्ही इकडे बसतो आणि घरून खूपच घाई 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 घाईमध्ये निघालो आहे आणि इकडे येऊन तर काय, ट्रेन लेट 1 घंटा. तर आता बसूया इकडे थोडा वेळ ट्रेनची वाट बघत. बघू शकता प्लॅटफॉर्मला किती गर्दी आहे, सगळे गाडीची वाट बघत थांबलेत खूपच. बंटू, हाय करा.
हाय हाय, आम्ही चाललो मुंबई.
कुठे चालले हो तुम्ही? सासरवाडीला म्हणा ना, 10 रुपयाला. बंटू, हा ट्रेन आली, ट्रेन. इथे येऊन गाडीचे हे चेंज होतात का हो? खुशी, बॅगेजवळ उभी राहा. आली गाडी आली.
ए बंटो, बंटो, इकडे या. ये ना, ये ये ना. चला चला. ते नाही कुशी आपलं, तिकडे आहे आपलं. हा, हे पण आपलंच आहे. ए बंटू, बंटू, कुठे चालला? हा, कुठे चालला तू? मामाकडं. मामाकडे चालला? बोला बोला, मी मामाकडे चाललो बोला. हो, अरे बापरे, काय? बापरे. हो, जाऊ द्या तिला वरती, जाऊ द्या. शूज ठेवले तिने इथे. इकडच्या सीटवर जाते की तिकडच्या? कुठल्या सीटवर जातीये? हा, जा. ते पण आपलंच आहे, झोप तिथं. शूज काढायचे. आपली बॅग इथं ठेवायची होती खाली. हो. ते आपलं नाहीये.
हात आत घे. कुठं जायचं तुला? पडेल हा तो, पकड त्याला. आमची स्वतःची सीट सोडून बघा कुठे दुसऱ्यांच्या सीटवर जाऊन उड्या मारतात दोघं. बंटूची मस्ती चालू आहे. खूप मस्ती करतात दोघं.
तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे। तुम्हारे सिवा कुछ ना चाहत करेंगे कि जब तक जिएंगे मोहब्बत करेंगे।
म्हणू द्या.
मी पहिल्यांदा जाईन ना? हा? मी पहिल्यांदा जाणार.
चल चल लवकर, पप्पाच्या पाठी. स्कॅन केलं तर बघ जायला भेटतं आतमध्ये. चला चला. काय आलं? आम्ही कुठून याव लेडीज? हा. करा कर.
पुढे करा.
हा हा.
अयो.
काय आलं होतं? चल वरती.
ये नाही जायचं.
कबूतर किती बसलेत. वाव, थंडी हवा येते मस्त. मेट्रो मध्ये विमान गेलं.
एरोप्लेन किती चालू केला?
काय चाललंय यांचं?
आपण मेट्रोने कुठे पोहोचणार? हा? विरारला.
असं नाही करत.
तर गाईज, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.